हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे स्वामींचा प्रकट दिवस. तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी अनेक स्वामी भक्त स्वामींची सेवा करतात आणि त्यासोबतच स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा त्यांना अर्पण करत असतात. अनेक जण अक्कलकोट येथे जाऊन स्वामींचं दर्शन घेत असतात आणि स्वामींचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त करून घेत असतात. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत याबद्दलचे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज अजून पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी आपल्याला उद्या स्वामींची पूजा ही कशी करायची आहे, विधिवत पूजा ही कशी करायची आहे आणि स्वामींना कोणता नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि स्वामींना अतिशय प्रिय कोणता असा नैवेद्य आहे आणि त्यासोबतच इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, स्वामींचा प्रकट दिन किंवा प्रकट दिवस जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. सर्व स्वामी भक्त या दिवसाची वाट पाहत असतात की प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असते आणि म्हणूनच या दिवशी किंवा या तिथीला आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्हाला आवर्जून परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. तुम्हाला स्वतःला अष्टगंधकाचा एक तिलक तुमच्या कपाळावरती लावायचा आहे आणि यानंतर स्वामींची नित्यपूजा तुम्हाला करायची आहे. म्हणजे स्वामींची जी आपण नित्य नियमाने पूजा करत असतो ती तुम्हाला करायची आहे. सर्वप्रथम कपाळावरती तिलक लावायचा आहे, त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि स्वामींची पूजा करायला सुरुवात करायची आहे. आता स्वामींना पंचामृताने तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे किंवा कच्च्या दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक हा घालू शकता. यानंतर स्वामींपुढे एक नारळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक विड्याचं पान ठेवून तुम्हाला स्वामींना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी सुद्धा स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगाच्या आजूबाजूला आणि चौरंगाच्या खाली तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि चौरंगाच्या बाजूला तुम्हाला रांगोळी काढायची आहे. यानंतर चौरंगावरती एक स्वच्छ कपडा तुम्हाला अंथरायचा आहे. जर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा कपडा असेल किंवा ऑरेंज कलरचा कपडा असेल तर अतिशय उत्तम. दोन्ही दोन्ही कलर स्वामींना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही लाल रंगाचा सुद्धा वस्त्र हे टाकू शकता. नंतर या चौरंगावरती तुम्हाला स्वामींची मूर्ती किंवा फोटो जे आहे ते तुम्हाला या चौरंगावरती ठेवायचं आहे. गणपतीच्या पूजेसाठी एक सुपारी सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे किंवा गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा तुम्ही उजव्या बाजूला ठेवली तरीही चालेल. आणि या सुपारीवरती तुम्हाला डाव्या बाजूला घंटी ठेवायची आहे, शंख ठेवायचा आहे. यानंतर देवपूजेचं साहित्य जे आपल्याला अर्पण करायचं आहे तर ते तुम्हाला या पूजेच्या साहित्यामध्ये एक विड्याचं पान जे असतं तर ते तुम्हाला आणून पालथं या चौरंगावरती स्वामींपुढे ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला गंध, अक्षदा आणि तुळशीपत्र ठेवून स्वामींची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. स्वामींना हिना अत्तर हे अतिशय प्रिय आहे, तर हिना अत्तर सुद्धा तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला लावायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये मोरपीस असेल तर मोरपिसाने स्वामींची नजर सुद्धा काढायची आहे, म्हणजे स्वामींवरनं मोरपीस जे आहे तर ते तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. यानंतर स्वामींना पिवळ्या रंगाच्या चाफ्याची फुलं ही अतिशय प्रिय आहेत किंवा पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं किंवा इतर कोणत्या पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत तर ती तुमच्याकडे असतील तर ती तुम्हाला स्वामींना अर्पण करायची आहे. यानंतर इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर तुम्हाला संपूर्ण पूजा स्वामींची करून घ्यायची आहे आणि तुम्हाला मनामध्ये तुमचा संकल्प करायचा आहे, तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात असं तुम्हाला स्वामींना प्रार्थना करून सांगायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वामींचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. उद्या ही सेवा करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि त्यासोबतच तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण सुद्धा करायचं आहे. जे एकवीस अध्याय आहेत तर ते तुम्हाला उद्या वाचायचे आहेत आणि याचं संपूर्ण पारायण तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचं आहे. इच्छापूर्तीसाठी त्यासोबतच तुम्ही गुरुचरित्र सुद्धा वाचू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये तारक मंत्राचा सुद्धा अकरा वेळेला किंवा एक वेळेला आवर्जून पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण तुम्ही एक वेळेला, तीन वेळेला, अकरा वेळेला, एकवीस वेळेला किंवा एकशे एक ते एकावन्न वेळेला सुद्धा करू शकता. आता हे पठण कर कसं करायचं आहे तर आपल्याला पठण करताना आसनावरती बसायचं आहे, स्वामींपुढे बसायचं आहे आणि त्यासोबतच एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तुमच्या उजव्या हाताच्या करंगळीच्या शेजारचा जे बोट आहे म्हणजे अनामिका जे आहे तर ती या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि तारक मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर एक चमचाभर पाणी जे आहे तर ते तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे आणि तुमच्या घरच्यांना सर्वांना प्यायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तारक मंत्राचा हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. यानंतर उद्या स्वामींना नैवेद्य कोणता ठेवायचा आहे तर स्वामींना अतिशय प्रिय आहे ते मध्ये बेसनचे लाडू. स्वामींना बेसनचे लाडू हे खूप प्रिय आहेत आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा बेसनचे लाडू हे बनवून त्याचा नैवेद्य स्वामींना तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच तुमच्या शेजारी जर स्वामींचा केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्ही त्या मंदिरामध्ये जे स्वामी भक्त येत असतात त्यांना हे बेसनचे लाडू तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा वाटू शकता. त्यासोबतच स्वामींना पुरणपोळी सुद्धा अतिशय प्रिय आहे. पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा स्वामींना तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्हाला बेसनचे लाडू करणं शक्य नाही झालं किंवा पुरणपोळी सुद्धा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही पोळी, भात, भाजी, वरण याचा सुद्धा नैवेद्य हा दाखवू शकता. त्याचप्रमाणे स्वामींना प्रिय असणारी भाजी, यामध्ये घेवड्याची भाजी ही सुद्धा स्वामींना खूप प्रिय आहे, तर तुम्ही उद्या जेवणामध्ये घेवड्याच्या भाजीचा सुद्धा समावेश करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी, पोळीच आणि वरण भाताचा नैवेद्य सुद्धा स्वामींना ठेवू शकता. आणि हा जो नैवेद्य आहे तर तो उद्या तुम्हाला स्वामींना आवर्जून ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर उद्या संध्याकाळी सहा नंतर तुमच्या देवघरासमोर स्वामींची जी मूर्ती आहे तर तिथे थोडासा तर तुम्हाला थोडासा छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे, थोडंसं तूप, हिंग पावडर आणि कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे आणि हे सर्व तुम्हाला स्वामींपुढे जाळायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला स्वामींपुढे हे सगळं जाळायचं आहे. यामुळे स्वामींची कृपादृष्टी ही आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती कायम राहते. आणि हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरातनं बाहेर निघून जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे आणि स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी सांगितलेल्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि सांगितलेला नैवेद्य हा तुम्हाला स्वामींना अर्पण करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.